नमस्कार. कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आहे ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार आणि आज आहे तीन ऑगस्ट. ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार, त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की जे सगळ्यांना माहिती आहे. आणि अजून एक दुसरं खास म्हणजे ऑगस्ट महिन्याची आज आहे तीन तारीख. तीन तारखेचं पण एक वेगळं महत्त्व आहे माझ्यासाठी. ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार आणि तीन ऑगस्ट या दोन्हीचं वेगळेपण काय आहे ते मी सांगते. ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार म्हणजे तो असतो मैत्री दिन आणि ऑगस्ट महिन्याची तीन तारीख याचं वेगळं महत्त्व काय आहे की तीन जुलै हे सुनीताबाई देशपांडेंचा जन्मदिन आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष सुनीताबाईंचं जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं होतंय. सुनीताबाई देशपांडे यांच्या काव्यप्रेमाविषयी आपण सगळे ज्ञात आहोत. तर ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार म्हणजेच मैत्री दिन आणि सुनीताबाईंसाठी म्हणून मी दोन कविता सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी असं ठरवलंय की सुनीताबाईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे तर दर महिन्याच्या तीन तारखेला काहीतरी सुनीताबाईंच्या आवडीचं साहित्य प्रकार शेअर करायचा असं ठरवलंय. तर आज मैत्री दिन आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की सुनीताबाईंचं कवितेशी असलेलं मैत्र. तर हे दोन्हीचं औचित्य साधून मी अशा दोन छान कविता सुनीताबाईंसाठी आणि मैत्री दिनासाठी सादर करणार आहे. सगळ्यांना मैत्री दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. चला कविता वाचूया. हां, पण कविता जरा बाहेर जाऊन वाचूया का? कारण मस्तपैकी असा श्रावण आहे, निसर्ग इतका छान नटलाय की आपण निसर्गात जाऊनच कविता वाचायच्या का? मला वाटतं जरा आपण बाहेर जाऊन कविता वाचूया. चला बाहेर जाऊया आणि कविता वाचूया. पण बाहेर जाण्यापूर्वी एक अत्यंत नम्र आणि प्रेमळ विनंती, तुम्ही जी ओळखली आहे मग पटकन हा माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please subscribe करा. त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि त्यांना देखील आवर्जून हा माझा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करायला सांगा. चला आता बाहेर जाऊन कविता वाचूया सुनीताबाईंसाठी आणि मैत्री दिनासाठी. हे चाफ्याचं झाड पाहिलं आणि मला पद्माताई गोळे यांची एक कविता आठवली, चाफ्याच्या झाडा.
चाफ्याचं झाड आहे.
चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा का बरे आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखाडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात.
चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा का बरे आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही उरलं आता मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा का बरे आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा नको ना रे पाणी डोळ्यात आणू. ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको म्हणू. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात, तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना. जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतंय ना. काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना. कुठं नाही बोलायचं, मनात ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना.
चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना. कुठं नाही बोलायचं, मनातच ठेवायचं. कुठं नाही बोलायचं, मनातच ठेवायचं. फुलांनी ओंजळ भरलीये ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा. मंडळी, किती छान वातावरण नाही? हा असा हिरवागार निसर्ग बघितल्यानंतर मला कवी बाभ बोरकर यांची आला ग श्रावण ही कविता आठवली. आला ग श्रावण, आला ग श्रावण, आला ग श्रावण, सृष्टीचा लावण्य राज.
आला ग श्रावण आला ग श्रावण सृष्टीचा लावण्य राज, मोतिया वृष्टीला घेऊन सोबत लेऊन सुवर्ण साज. आला ग श्रावण आला ग श्रावण. पाकोळ्या उडाल्या पताका होऊन झाडेच झाल्या गुढ्या. पाकोळ्या उडाल्या पताका होऊन झाडेच झाल्या गुढ्या. चंदेरी चाळांचे सुनील ओहळ घालीत आले उड्या. आला ग श्रावण आला ग श्रावण आला ग श्रावण आला ग श्रावण सृष्टीचा लावण्य राज, मोती या वृष्टीला घेऊन सोबत लेऊन सुवर्ण साज. मदने सोडिले कुसुम बाण इंद्राचे घेऊन धनु. मदने सोडिले कुसुम बाण इंद्राचे घेऊन धनु. ओलेचे ऊन हे डोळ्यांचे पारणे पौषाचे चांदणे जणू. आला ग श्रावण आला ग श्रावण सृष्टीचा लावण्य राज, मोती या वृष्टीला घेऊन सोबत लेऊन सुवर्ण साज. आला ग श्रावण. मंडळी, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? थोडं जरा काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय, तेव्हा आवर्जून मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात प्लीज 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 शेअर करा आणि तुम्ही स्वतः सुद्धा या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Ghate Meenal Khedkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.